नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपण रोज देवपूजा करत असतो. प्रत्येकाच्या घरात रोज देवपूजा ही केली जाते. देवपूजा करून देवांना अंघोळ घातली जाते. परंतु बऱ्याच जणांकडनं ही एक चूक होत असते. बघा, देवपूजा केलेल्या पाण्याचं काय करायचं, कुठे टाकायचं, किंवा खूप जण अजूनही ही चूक करतात आणि ह्या चुकीमुळे बघा काही गोष्टी आपल्याला नडतात किंवा घरात काही अडचणी येतात किंवा आपल्या घरातील काही गोष्टी सुरळीत चालत नाही, अनेक अडचणी आपल्याला येतात. ह्या अडचणी कशामुळे येतात हे देखील आपल्याला कळत नाही. काही वेळेला आपल्याकडनं देवपूजा केल्यानंतर देवपूजा करून आपण देवांना जी अंघोळ घालतो त्या घातलेल्या पाण्याचं आपण या पद्धतीने जर का उपाय केला नाही किंवा हे पाणी या पद्धतीने आपण टाकलं नाही तर याचे देखील दोष हे आपल्याला लागतात आणि या दोषाचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. कळत न कळत झालेल्या चुकांचे देखील दोष आपल्याला लागत असतात आणि आपल्याला भरपूर अशा अडचणी येत असतात. प्रत्येकाच्या घरात देवघर असते आणि प्रत्येकजण रोज देवपूजा करत असतो. प्रत्येकजण देवपूजा करून देवांना अंघोळ घालत असतं. मग असं हे पाणी आपण कुठे टाकायचं, कसं टाकायचं याबद्दलची माहिती आपण बघणार आहोत. व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आता भरपूर जणांना हे पाणी कुठे टाकायचं हे माहिती आहे, परंतु अजूनही बऱ्याच जणांना हे पाणी कुठे टाकायचं हे माहिती नाही. कारण व्हिडिओ केल्यानंतर बरेच जण कमेंट्स करतात की आमच्या इथं हे झाड नाही, आमच्या इथं ते झाड आहे, किंवा आमच्या इथे खाली जायला जागा नाही, किंवा आम्ही वरच्या मजल्यावर राहतो, असे बरेच प्रश्न असतात. बरेच जण हे पाणी वॉश बेसिंगमध्ये वततात, बरेच जण हे पाणी जी चांगली जागा नसते अशा ठिकाणी वततात. कारण आपण देवांना अंघोळ घातल्यानंतर यामध्ये दुधाचा, पंचामृताचा, हळदी, कुंकू, अक्षदा, अष्टगंध याचा या पाण्यामध्ये वास असतो किंवा हे या पाण्यामध्ये असतात आणि हे पवित्र असं पाणी असतं. तर असं हे पवित्र पाणी आपल्याला कुठेही कोणाच्याही पायंदळी, कोणाच्याही घरापुढे आपल्याला टाकायचं नसतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहा, बरेच जण ही एक चूक करतात. देवांना अंघोळ घातलेलं पाणी बरेच जण अजूनही तुळशीमध्ये घालतात. मी देखील आमच्या आजूबाजूला बघते, बरेच जण हे पाणी तुळशीला घालत असतात. आपण म्हटलं ना की हे देवांचं पाणी तुम्ही कुठे टाकता, तर म्हणतात तुळशीला टाकायचं असतं, पण तसं करायचं नाही.
तुळस ही स्वतः एक पवित्र आहे. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. लक्ष्मीकारक ही तुळस असते. तिला स्वतःचं एक पावित्र्य असतं. आपण दररोज देवपूजा केल्यानंतर आपल्या घराच्या अंगणात असलेल्या तुळशीची पूजा करत असतो. हळदी कुंकू अक्षदा रोज तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावून आपण तुळशीची पूजा करत असतो. तिचं स्वतःचं एक पावित्र्य असल्यामुळे आपण देवांना घातलेलं पाणी तुळशीमध्ये कधीही टाकायचं नाही. बघा, जर का तुम्ही चुकून ही चूक करत असाल तर तुम्ही आजपासून ज्या दिवशी हा व्हिडिओ बघाल तेव्हापासून तुम्ही हे पाणी तुळशीला अजिबात घालू नका, कारण तुळस देखील एक माता आहे, लक्ष्मीकारक आहे, विष्णुप्रिय आहे. त्यामुळे तुळशीमध्ये देवांना आंघोळ घातलेलं पाणी चुकूनही घालू नये. तुळस सोडून तुम्ही इतर कोणत्याही झाडांना हे पाणी घालू शकतात. मग आता यामध्ये बेलाचं झाड असेल, बघा बेलाचं झाड असेल, जी देवांची झाडं असतात, वडाचं झाड असेल, तर अशा झाडांना, आवळ्याचं झाड असेल, अशा झाडांमध्ये आपल्याला हे पाणी टाकायचं नाही. ही देवांची झाडं सोडून तुम्ही इतर झाडांना हे पाणी घालू शकतात. मग मोठं नारळाचं झाड असेल, आंब्याचं झाड असेल, पेरूचं झाड असतं, सीताफळाचं झाड असतं, लिंबाचं झाड असतं, अशी बरीच झाडं आपल्या आजूबाजूला असतात. फुलझाडी देखील असतात, कोरफड असते, म्हणजे बघा बरीच झाडं असतात. या झाडांमध्ये आपण हे पाणी घालू शकतो. जर का आपल्याजवळ हे झाड नसेल तर आपल्या घराच्या आजूबाजूला ही झाडं असतील तर अशा झाडांमध्ये तुम्हाला हे पाणी घालायचं आहे. परंतु हे पाणी अशा ठिकाणी टाकू नका की तिथे घाण असेल किंवा त्या ठिकाणी उखिरडा असेल, कचरा कुंडी असेल किंवा एखाद्याच्या पायंदळी हे पाणी येत असेल, अशा ठिकाणी पाणी टाकू नका. आता ज्यांच्याकडे फुलझाडी नसतील किंवा ज्यांच्याकडे झाडे नाही, मग अशाने त्यांच्या जर का घराच्या एखाद्या कोपऱ्यात एखादा कोपरा असेल, एखादी भिंत असेल, अशा कोपऱ्यात भिंतीवर हे पाणी टाका, जेणेकरून हे पाणी जमिनीत भिंतीवर मुरेल, कोणाच्या पायंदळी पायंदळी येणार नाही. यामुळे बघा आपल्यालाच दोष लागत असतात. आपण कळत न कळत ह्या चुका करतो आणि काही कारणास्तव बघा आपल्या घरात अनेक अडचणी येतात, होणारे कामे होत नाही किंवा लग्न कार्य जमत नाही, अशा बऱ्याच अडचणी आपल्याला ह्या दोषांमुळे देखील येऊ शकतात. त्यामुळे जर का एखादी मोकळी जागा असेल, माती असेल, त्यात पाणी जिर जिरत असेल, अशा ठिकाणी तुम्ही हे पाणी टाका. ज्या ठिकाणी कोणी जात नाही अशा ठिकाणी तुम्ही हे पाणी टाकू शकतात. परंतु तुम्हाला चुकूनही तुळशीला हे पाणी घालायचं नाही, पायंदळी पाणी तुम्हाला ओतायचं नाही. तर ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील ही माहिती शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.